लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष तयारीला लागलेत. यातच सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत नाराजी असल्याचे पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर आता बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बाळासाहेब थोरात म्हणाले की सांगली आणि भिवंडीचा तिढा आजही आमच्यासाठी आहे, कारण आमचे जे प्रमुख कार्यकर्ते होते, जे उमेदवार म्हणून पुढे येत होते, ते अजून नाराजीने काही ना काही कृती करू पाहतात. त्यामुळे दोन्ही मतदारसंघातलं ज्यांच्याशी चर्चा आम्हाला करायची आहे त्यांना बोलावले होते, पण आमच्या सांगलीचे जे इच्छुक उमेदवार विशाल पाटील ते काही उपस्थित राहिले नाहीत. आमचा अजूनही प्रयत्न आहे की हा विषय मिटला पाहिजे, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलं पाहिजे. यासोबतच ते म्हणाले की महाविकास आघाडी म्हणूनच आपला निर्णय असला पाहिजे. त्यामुळे अजूनही आम्ही विशाल पाटील यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. विशाल पाटील यांना एबी फॉर्म दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आम्हाला अपेक्षा होती की आम्हालाच ती जागा दिली जाईल. सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ही वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणे साहजिक आहे, असेही बाळासाहेब थोरात म्हणाले. दरम्यान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, सांगलीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराची तयारी नाही, ही बाब शिवसेनेच्या नेत्यांच्या लक्षात यायला हवी. या जाणीवेतून समजा शिवसेनेने उमेदवार मागे घेतल्यास काँग्रेसचा एबी फॉर्म तयार आहे, पण जर शिवसेनेला ती जागा लढवायची असेल तर आघाडीचा धर्म म्हणून काँग्रेस त्यांच्या बाजूने मजबूतीने उभे राहील. स्थानिक पदाधिकाऱ्यांना देखील उमेदवारी अर्ज मागे घेण्यास सांगण्यात येईल, असेही पटोले म्हणाले. आमदार विश्वजित कदम, विशाल सावंत आणि पृथ्वीराज पाटील तिघांना महाविकास आघाडीसोबत राहण्याची सूचना काल करण्यात आली. सांगलीची जागा शिवसेनेला गेल्यामुळे केवळ कार्यकर्त्यांचाच नाही तर प्रदेशाध्यक्ष म्हणून माझाही हिरमोड झालाय, अशी खंतही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली.
करता आमची खूप मागणी होती, आग्रही आम्ही होतो, कारण पारंपरिक जागा ती काँग्रेसची आहे. आणि अशा वेळेस थोडासा शिवसेनाने मात्र त्यांनी सुद्धा आग्रहानं त्यामध्ये ते पुढे गेले, उमेदवार जाहीर केला. परंतु ती पारंपरिक असल्यामुळं ती जागा ही मिळावी काँग्रेसला हा आग्रह राहिलेला होता. आता विशाल पाटील हे आणखी पुढे गेलेले आहेत, परंतु तरी आम्ही आज सुद्धा रात्री आम्ही एकत्र बसलो होतो. सांगलीचे सर्व पदाधिकारी आम्ही बोलावून घेतले होते. विशाल पाटील काय आले नव्हते, परंतु सर्वांबरोबर चर्चा केलेली आहे.
शेवाळे झाले.
अजूनही वाव आहे चर्चेला, चर्चा संपलेली नाही, परंतु आम्ही जो काही निर्णय घेऊ तो महाविकास आघाडी म्हणून आमचं जे आता एकत्र आम्ही आलेलो आहोत त्याला अनुलक्षून निर्णय घेऊ.
पण काँग्रेसकडनं विशाल पाटलांना एबी फॉर्म मिळणार आहे का?
पण आता विशाल
कारण त्यांनी काँग्रेसकडनं हे भरलेलं आहे फॉर्म.
नाही, काँग्रेसकडून एबी फॉर्म तर काही दिलेला नाही, ही वस्तुस्थिती. एबी फॉर्म त्यांना दिलेला नाही, फॉर्म त्यांनी भरला असेल.
पण
आणि अजूनही त्यांची चर्चा आम्ही करतो आहोत, म्हणजे विशाल पाटलांशी आम्ही चर्चा करतो आहोत. मार्ग काढण्याचा प्रयत्न आजही आमचा चाललेला आहे.
आज मोठं शक्ती प्रदर्शन करत आहेत. काँग्रेस पक्षाकडनं काही कारवाई केली जाणार आहे का? ते त्यांच्या भूमिका ठाम आहे.
नाही, आम्ही अजूनही संवादाच्या भूमिकेमध्ये आहोत, अजूनही संवादाच्या भूमिकेमध्ये आहोत. आम्ही अजून बसणार आहोत, बोलणार आहोत.
आम्हाला माहिती आहे की ते शिवसेनेचा कॅन्डिडेट तो जो आहे त्याचं कुठं खाली बेसिक नाही आहे. मग विश्वजित कदम असतील, आमचे तिथले अध्यक्ष सावंत असतील, शहरातले अध्यक्ष पृथ्वीराज पाटील असतील, सगळ्यांना आम्ही सूचना दिल्या की महाविकास आघाडीबरोबरच आपल्याला राहायचं आहे. केलं तर बरंच आहे, कारण की अखेरी एक एक जागा मोदी सरकारला हटवण्यासाठी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. एकदा त्यांनी त्या पद्धतीचं केलंही पाहिजे, वेळ आहे अजून. आणि तसं असेल तर काहीतरी बदलाव जे कार्यकर्ते बोलतात आहे, तिथले लोक बोलतात आहेत, तर त्याप्रमाणे काही निर्णय घेता येईल तर घेतला पाहिजे, आणि नाही घेतला तरी आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू. नाही, त्यांनी अगर वापस घेतला शिवसेनेने तर काँग्रेसचा एबी फॉर्म आमचा तयार आहे. पण मूळ भाग आहे की आता शिवसेनेने ती जागा लढवायचंच ठरवलेलं आहे, तर अशा वेळेस त्यांना आम्ही काही जबरदस्ती करू शकत नाही. त्यांना वाटतं ते चांगलं ते करतील असं आम्हाला वाटतं, आणि अशी वेळ आली तर ते त्यांचा कॅन्डिडेट राहिला आहेच तरी आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.